उपवासासाठी हेल्दी आणि टेस्टी अशा प्रकारे रताळाची खीर तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रताळाची खीर कशी करायची ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: रताळ 150 ग्रॅम, दूध 4 वाटी, साखर 4 चमचे, ड्रायफ्रूट्स. सगळ्यात पहिला आपल्याला रताळ उकडून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरमध्ये रताळ घालून 1 वाटी पाणी घालून झाकण लावून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण रताळा शिजले की नाही ते सुरीने चेक करायचे आहे. तुम्ही पाहू शकता रताळा चांगलं शिजलं आहे. आता त्याची साल काढून घेऊया. साल काढून झाल्यानंतर किसणीने किसून घ्यायचं.
आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पूर्ण रताळ किसून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर त्यामध्ये किसलेलं रताळ घालायचं. रताळ घातल्यानंतर अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि लगेच दूध टाकून घ्यायचं. नंतर चमच्याने हलवून संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला खीर किती पातळ किंवा दाटसर हवी त्यानुसार तुम्ही दुधाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 ते 3 मिनिटं चांगली उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये 4 चमचे साखर घालायची. पाव चमचा वेलची पूड घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. बरेच जणांना उकडलेले रताळे आवडत नसतात, त्याऐवजी अशी खीर बनवून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. तयार झाली आहे उपवासासाठी हेल्दी आणि टेस्टी rtalachi kheer. ही रताळ्याच्या खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.